नमस्कार, मी ॲडव्होकेट दीपक चटप, शेतकरी संघटना युवा आघाडी प्रदेशाध्यक्ष. संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळाची परिस्थिती असताना आज देखील शेतकऱ्याच्या बांधावर सरकारची मदत पोहोचलेली नाही. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. दिवाळी अंधारात जाईल की काय अशी संपूर्ण परिस्थिती आहे. ही परिस्थिती असताना सरकारने तेवीस सप्टेंबरला आता एक जी आर जाहीर केला आणि त्या जी आरनुसार आता शासन शेतकऱ्यांना मदत देणार आहे आणि त्या मदतीमध्ये जे निकष अटी लादले आहे ते शेतकऱ्यांच्या विरोधात जाणारे आहे. मार्च दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार हेक्टरी कोरडवाहू शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे, ओलिताच्या शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये आणि ही मदत केवळ दोन हेक्टरपर्यंतच शेतकऱ्यांना मिळणार आहे. जर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार ही मदत मिळाली असती तर हेक्टरी शेतकऱ्यांना तेरा हजार सहाशे रुपये कोरडवाहू, ओलितासाठी सत्तावीस हजार आणि एवढंच नव्हे तर तीन हेक्टरपर्यंत ही मदत मिळाली असती. परंतु आता दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार मिळणार असल्यामुळे हे अत्यंत तोकडी मदत असणार आहे. गुंठ्यामागे कोरडवाहू शेतकऱ्यांना पंच्याऐंशी रुपये व ओलिताच्या शेतकऱ्यांना केवळ एकशे सत्तर रुपये इतकी मदत सरकारच्या कडून होणार आहे. ही कवडीमोल मदत आहे. एवढंच नव्हे तर चंद्रपूर सारख्या जिल्ह्याला जिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, शेकडो हेक्टर जमीन ही पाण्याखाली गेली, त्या जिल्ह्याला देखील या मदतीपासून वगळण्यात आलेला आहे. कापूस सोयाबीन पट्टा जिथे एकरामागे जवळपास तीस ते चाळीस हजार रुपये खर्च असतो तिथे मदत मात्र अत्यल्प होणार आहे. अशा परिस्थितीत सरकारने संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून तातडीने मदत अदा करावी, हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर करावे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने सोमवारी राज्यभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय व प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन होणार आहे आणि त्यानंतर देखील सरकारने निर्णय घेतला नाही तर संपूर्ण राज्यात तीव्र आंदोलन केलं जाईल, याची दखल सरकारने घ्यावी.